नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे meduwada आणि सांबर, सोबतच सांबर मसाल्याची रेसिपी. आणि बघू शकता वडे एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट बनले आहेत. बऱ्याच वेळा वडे कढईत सोडताना पीठ पसरतं, त्यामुळे वड्यांचा आकार व्यवस्थित येत नाही. तर त्यासाठी मी एकदम सोपी ट्रिक सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी तीन वाटी उडीद डाळ रात्रभर भिजवून घेतले. रात्रभर किंवा मग पाच ते सहा तास भिजवली तरी चालेल. आता ही डाळ मी मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी घेऊन बारीक वाटून घेते. पाणी अगदी थोडं टाकायचं आहे, दोन ते तीन चमचे इतकंच, कारण पीठ आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, त्यामुळे वड्यांचा आकार व्यवस्थित येईल. हे बघा, असं घट्ट झालं पाहिजे. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. डाळीचा वापर इथे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकता. मी इथे तीन वाटी डाळ घेतले, जवळपास अर्धा किलो इतकी. आता मी सर्व डाळ बारीक वाटून घेते आणि हे झालेले आहे वाटून. अर्धा किलोचं एवढं पीठ तयार होतं. आणि हे थोडंसं मिक्स करून घेते मी. आता हे आपल्याला फर्मेंटेशनसाठी चार ते पाच तासांसाठी ठेवायचं आहे. जवळपास पाच तासानंतर पीठ एकदम छान फुलून आलेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम हलकं झालं आहे पीठ. आता हे रेडी आहे. हे झाकण देऊन ठेवून द्यायचं साईडला आणि सांबर बनवण्याची प्रोसेस चालू करू. इथे मी दोन चमचे धणे, दोन चमचे जिरे, दोन चमचे चणा डाळ, एक चमचा उडीद डाळ, चार ते पाच सुक्या लाल मिरच्या, थोडीशी दालचिनी, दहा ते बारा काली मिरचीचे दाणे. आता हे खडे मसाले आणि डाळी मंद गॅसवरती एका पॅनमध्ये खरपूस भाजून घ्यायचे. मसाले भाजताना इथे तेलाचा वगैरे वापर करत नाही आहे मी. थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे. झालेला आहे भाजून. आता हा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवून घ्यायची आपल्याला. तर मी इथे मसाल्यांचं कमी प्रमाण घेऊन बनवलेला आहे मसाला. तुम्हाला जर स्टोअर करायचं असेल तर जास्त प्रमाण घेऊन इझिली स्टोअर करू शकता आणि जेव्हा कधी सांबर बनवायचं तेव्हा यूज करू शकता. आणि झालेला आहे रेडी आपला सांबर मसाला. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि सुगंधसुद्धा, आणि टेस्ट मार्केटच्या मसाल्यापेक्षासुद्धा छान होते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर इथे सांबर बनवण्यासाठी मी दोन वाटी तूर डाळ कुकरला छान शिजवून घेतलेली आहे आणि काही भाज्या कट करून घेतल्यात मी, शेवग्याची शेंग, वांग, लाल भोपळा वगैरे.
तर इथे एक पातेल्यामध्ये थोडं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता हे सगळं टाकून घेते. कढीपत्ता छान तडतडला की ह्या सगळ्या भाज्या आहेत त्या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाज्या अशा तेलावरती परतून घेतल्या की भाज्यांना खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. आता इथे मी सांबर मसाला ॲड करते दोन ते तीन चमचे. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, त्यानंतर हळद पावडर आणि थोडीशी लाल तिखट मिरची पावडर, थोडंसं हिंग आणि हे परत आता छान परतून घेते तेलावरती. दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. इथे मी सांबरला कलर छान यावा म्हणून लाल काश्मीरी मिरची पावडर थोडंसं अर्धा चमचा वापरले. परत एकदा परतून घेते आणि थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला झाकण देऊन ह्या भाज्या सगळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. चार ते पाच मिनटातच भाज्या आपल्या मस्त छान सॉफ्ट झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण शिजवून घेतलेली तुरीची डाळ. डाळ थोडीशी स्मॅश करून घेतली आहे मी पळीने आणि थोडं पाणी ॲड करायचं आहे. पहिला आधी मिक्स करून घेते मी, मग जेवढं आपल्याला पाहिजे सांबर तसं आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं दाटसरच ठेवायचं. हे बघा, बघू शकता. आता छान उकळी येऊ द्यायची त्याला. इथे मी एक चमचा चिंचेचा कोळ आणि थोडंसं गूळ ॲड केलं आहे. अजिबात स्किप नाही करायचं आहे, कारण याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. आंबट, तिखट, गोड अशी खूपच छान टेस्ट येते सांबरला. तर हे आवर्जून टाकायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेते आणि छान उकळी येऊ द्यायची. ते छान उकळी आलेली आहे, सांबर रेडी आहे आपलं आता. मस्त कलरसुद्धा छान आलेला आहे. आणि मी आता गॅस बंद करते. तर मी वडे बनवायला सुरुवात करते. तर वड्यांच्या पिठामध्ये मीठ टाकून घेतलं आहे.
दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. आल्याचे आणि ओल्या नारळाचे थोडे तुकडे घेतलेत. त्यानंतर कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे याच्यामध्ये टाकण्यासाठी. यामुळे वड्यांना खूप छान फ्लेवर येतो, टेस्ट पण खूप छान लागते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ वगैरे टाकलं आहे आपण हे सगळं व्यवस्थित पिठाला लागलं पाहिजे. त्यासाठी छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं की व्यवस्थित फेटून घ्यायचं आपल्याला, हलकं होईपर्यंत पीठ. आता मी हे छान फेटून घेते. हे बघा, बघू शकता असं पूर्ण हलकं व्हायला पाहिजे पीठ, त्यामुळे वडे खूप छान सॉफ्ट बनतात. आता एका कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. चला आता वडे बनवायला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि हाताला पहिला आधी पाणी लावून घ्यायचं, मग पिठाचा गोळा घ्यायचा आणि असा वड्याचा आकार द्यायचा त्याला आणि मग ते कढईमध्ये सोडायचं. प्रत्येक वडा बनवताना हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ते चिकटणार नाही, इझिली कढईमध्ये सोडता येतो. गॅस इथे मी मीडियमच ठेवलं आहे, कारण खूप जास्त हाय ठेवला तर मग वरून वडे आहेत ते कलर चेंज होतो त्याचा, पण आतून मग कच्चे राहतात. त्यासाठी थोडंसं कमी ठेवायचा गॅस आणि वडे फ्राय करून घ्यायचं गोल्डन कलर येईपर्यंत. हे बघा झालेले आहेत आता हे. तर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे वड्यांना. आता मी हे काढून घेते. बऱ्याच जणांना या पद्धतीने वडे बनवताना खूप प्रॉब्लेम येतात, तर त्यासाठी इथे मी एक पळी घेतली, त्याला पहिल्या आधी पाणी लावून घ्यायचं आणि मग पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला वड्याचा आकार द्यायचा आणि ही पळी आता कढईमध्ये उलटी पकडायची, म्हणजे इझिली जो वडा आहे तो तेलामध्ये सुटून जाईल आणि अगदी इझिली सुटून जातो. दुसरा पण दाखवते मी तुम्हाला. तर ही एक अगदी सोपी पद्धत आहे आणि वड्याला आकारसुद्धा अगदी व्यवस्थित येतो, तर सहज तुम्ही बनवू शकता अशा प्रकारे. तर हे सुद्धा मी गोल्डन होईपर्यंत छान फ्राय करून घेते.
आणि तयार आहेत मेदूवडे. त्यासोबत ओल्या नारळाची चटणी, टॉमॅटोची चटणी आणि सांबर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये जे सांबर मसाल्याची रेसिपी दाखवली आहे त्याचे सगळे इन्ग्रेडियंट्सची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि एकदा तरी मसाला ट्राय करा. आणि व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.